गिरनारमधील Jatashankar म्हणून, म्हणजे यांचं बघून तुम्ही पण येऊ शकता. एक तासात आम्ही पोचलो. खूप छान असा महाप्रसाद आहे. जय गिरनारी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या गिरनार दर्शनच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण गिरनारमधील Jatashankar म्हणून भगवान शंकर यांचं एक पवित्र स्थान आहे, तिथे स्वयंभू शिवपिंड आहे. तर आपण आता तिकडे चाललोय. जर का तुम्ही गिरनारमध्ये येत असाल, Jatashankar हे स्थान आपण गिरनार रोपवेला साईडला जातो ना, तिथून साईडने तिथे गेट आहे जायला. 400 पायऱ्यांवरतीच आहे ते. ते मी तुम्हाला तर नंतर पुढे या व्हिडिओमध्ये समजेल, मी सगळं सांगेन तिथे कसं जायचं. चला तर मग नक्की हा व्हिडिओ संपूर्ण बघा, खूप छान माहिती मिळेल तुम्हाला. आणि गिरनारमध्ये आलात तर नक्की या ठिकाणी जाऊन शंकर भगवान यांच्या स्वयंभू पिंडीचे दर्शन घ्या. जय गिरनारी. आता माझ्यासोबत कोण कोण आहे मी तुम्हाला आता पुढे सांगतो. आता इथे आपल्यासोबत आहे आमचे राजू शेठ, हे पण येत आहेत आमच्याबरोबर. जय गिरनारी.
जय गिरनारी.
चला, बाकी ह्याच्या अगोदरचे व्हिडिओ तुम्ही पाहिले असेल. आपण दातार पर्वत केला, नवनाथांची धुनी पाहिली आणि परत आपण 10,000 पायऱ्या चढून दत्तगुरू महाराजांच्या पादुकांचे दर्शन घेतलं. खूप छान दर्शन झालं. तुम्ही नक्की जर बघितलं नसेल तर व्हिडिओ तो जाऊन पहा. चला तर मग आपण आता जास्त वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपण आता चाललोय गिरनारमधील Jatashankar येथे. जय गिरनारी. तर आता आपण चाललो आहोत जटाशंकरला. तर आपल्यासोबत बघा एवढी मंडळी आहेत. हर हर. तर मंडळी बघा, आम्ही आता निघतोय आपला प्रेरणाधाम आश्रम. राजू काका,
स्वामी
आपल्या ग्रुपमध्ये खूप जणांना यायचं असतं, त्यांना काय सांगाल तुम्ही?
या, फोन करा, किरणलाच फोन करा आणि तो मग व्यवस्था करेल.
मी तुम्हाला आहे ना, प्रेक्षक आता बघतात ना, त्यांना तुमचा नंबर देईन, राजू काकाचा. मी यांचा नंबर देईन. तुम्हाला काय यायचं असेल आमच्या ग्रुप बरोबर तर यांना फोन करा.
तो मी उचलतो काय ते विचार त्यांना.
ठीक आहे, चला बाकी आता निघतो आम्ही. जय गिरनारी, जय गिरनारी. आमचा प्रेरणाधाम आश्रम. चला, जय गिरनारी.
मी जातोच आता.
तर मंडळी आम्ही आता आमच्या आश्रममधून निघालोय. आपण चाललो होतो आता जटाशंकरला. तर तिथे कसं जायचं मी पहिला तुम्हाला रस्ता दाखवतो आणि मी परत एकदा सांगतो, तुम्ही नक्की गिरनारला आलात तर Jatashankar या ठिकाणी नक्की तुम्ही दर्शनासाठी जावा. खूप पवित्र स्थान आहे, स्वयंभू शिवपिंड आहे तिथे आणि भगवान शंकर यांनी तिथे जटा आपटल्या असं म्हणतात. आता तिकडे गेल्यावर आपल्याला कळेल. मी तर आता फर्स्ट टाइम चाललोय, मी पण एवढी वर्ष येतो, पण आता मी तिथे फर्स्ट टाइम चाललोय, पहिल्यांदाच. बघूया आता स्थान कसं आहे ते, तिकडे कसं जायचं ते मी तुम्हाला सगळी माहिती सांगतो. व्हिडिओ संपूर्ण बघा. जय गिरनारी, हर हर. तर आपण आता हे बघा, या साईडला आपली दत्तगुरु शिखर यांची पहिली पायरी लागते आणि या साईडला रोपवेचा रस्ता आहे. तर आपण आता रोपवेच्या रस्त्याने जायचं आणि तिकडे त्यांचा पुढे तो एंट्री गेट आहे ना, त्याच्या बाजूलाच तो एक छोटासा गेट आहे जटाशंकरसाठी जायला. तो मी आता तुम्हाला पुढे पुढे दाखवतो. फक्त हे लक्षात ठेवा, या साईडला पहिली पायरी आहे आणि या साईडला रोपवे आहे. तर आपल्याला जायचं आहे रोपवेच्या साईडला. यावेळी गर्दी कमी आहे जरा, आता परिक्रमा बंद आहे ना, त्यामुळे गर्दी कमी आहे.
हे बघा, आपण आता इथून आतमध्ये आलो. रोपवेच्या साईडने आपण सरळ ती पायरी आणि या साईडला तुम्ही लेफ्ट मारला तर रोपवेच्या इथून आत आलात तर इथे सरळ रोपवेसाठी जातो आणि इथे अगोदर आपल्याला एक लेफ्ट लागतो. तर आपण आता या लेफ्टनी पुढे जाणार आहोत जटाशंकरसाठी. सरळ रोपवे आणि इथे आपण लेफ्ट मारून चाललोय Jatashankar. आज ऊन आहे बऱ्यापैकी, नाहीतर तुम्ही आपला दत्तशिखर पादुकांचा 10,000 पायऱ्यांचा जो व्हिडिओ पाहिला असेल तर अजिबात ऊन नव्हतं, फुल एकदम धुकं होतं. आम्ही वरती ढगातच होतो, स्वर्गात आम्ही दर्शन करत होतो. ते बघा वरती पण अजून पण तसंच आहे, फक्त इथे खाली ऊन आहे, दाखवतो. ते बघा वरती अख्खा डोंगर त्या ढगांमध्येच आहे, अजिबात दिसत नाहीये. ते बघा एवढं छान वाटतं ना वरती. नक्कीच स्वर्गाचा आनंद घ्यायचा असेल किंवा अनुभव घ्यायचा असेल तर नक्की गिरनारला या. ते बघा वरचा सगळा पाट अख्खा तो ढगांमध्येच आहे. आपण पण गेलेलो तेव्हा पण अशीच परिस्थिती होती वरती, खूप छान वाटत होतं, क्लायमेट खूप छान होतं. नक्की तो व्हिडिओ बघा आपला, 10,000 पायऱ्या आपण चढून गेलेलो. आता आपण इथे पुढे गेलो. हे बघा इथे पुढे आहे ना ही रोपवेची एंट्री आहे आणि तिथेच बाजूला गेट आहे, दाखवतो. हे बघा इथे आपण रोपवेसाठी एंट्री करतो आणि इथे या साईडला असं आपल्याला जायला गेट आहे जटाशंकरसाठी. आणि तिकडे आपल्याला पुढे बॅगा वगैरे चेक करतात, प्लास्टिक अजिबात घेऊन जायला देत नाही. पाण्याची बाटली असो किंवा बिस्किटचे पॅकेट असेल, म्हणजे बिस्किटचं रॅपर कवर असेल, ते सगळं काढून आपल्याला बिस्किट कागदामध्ये बांधून देतात. म्हणून तुम्ही आलात तर प्लास्टिक वगैरे अजिबात घेऊन येऊ नका. चला जय गिरनार. हे बघा आता इथून आपल्याला सरळ चालत जायचं. बघा आपण आता इथे अशा बाटल्या पण आपल्याला घेऊन जायला देत नाही. ते बघा या प्लास्टिक चालत नाही बोलतात, ते दुसरं प्लास्टिक असतं ना कडकवालं, ते प्लास्टिक चालतं. तर या बाटल्या आपण सगळ्या इथे ठेवून द्यायच्या. प्लास्टिक वगैरे आपलं सगळं चेक होतं आणि आपण इथून असं पुढे चालत जाऊया. हे बघा आपण आता इथून पुढे आलो तर आपल्याला आता असा रस्ता जंगलातूनच आहे. खाली पाहाल तर इथे मस्त असा ओढा वाहतोय, ते आपल्याला पुढे भेटेलच. असा ओढा आपण आपल्याला क्रॉस करायचा आहे पुढे रस्त्यामध्ये. खूप छान असणार आहे आता हे आपला प्रवास जटाशंकरपर्यंत. तर बघूया आता. हे बघा मस्त पाणी आहे बघा, इथून असं जातं. या साईडला पण पूर्ण जंगल आहे. हे बघा आपल्याला आता असा रस्ता दिसतोय, कुठपर्यंत आहे बघूया. मी पण आता पहिल्यांदाच चाललोय. बाकी किती वाजता आपण आता, तर आपण आता बरोबर 9:45 वाजता सुरुवात केली आहे. किती वाजता पोचतो ते पण मी तुम्हाला सगळं सांगतो. बाकी इथपर्यंत कसं यायचं ते तुम्हाला कळलं असेल. इथे जटाशंकरला दर्शनासाठी खूप कमी लोक येतात, तर तुम्ही नक्कीच गिरनारला आलात तर नक्कीच इथे दर्शनाला या. खूप छान आहे रस्ता, पाहू शकता तुम्ही.
पूर्ण आजूबाजूला जंगल आहे आणि ऊन तर काय अजिबात लागत नाही. बाहेर भरपूर ऊन आहे आणि ते वरती सगळी झाडी आहे, ऊन खालपर्यंत पोचतच नाही. बाकी आता सगळे आपण पाठून चालतोय. फक्त इथे चालताना थोडी काळजी घ्यायची. इथे दगड आहेत ना, खालीवरती खालीवरती आहेत ना, त्यामुळे कसं पाय मुरगळू शकतो.
संपत आलं होतं ना चालणं. चालणं संपत आलं होतं ना.
त्यामुळे चालताना जरा व्यवस्थित खाली बघून चाला. जे वयस्कर माणसं येतात ना त्यांचा पाय वगैरे असा मुरगळू शकतो. बाकी आपल्याला काय प्रॉब्लेम नाही. जय गिरनारी. हे बघा इथे प्रभू श्रीराम यांची सेना बसली आहे. हे आपल्याला खूप दिसतात इथे. साहजिकच आहे, जंगल आहे आजूबाजूला. हे बघा आपण आता चालत राहायचा, पायरी मार्ग सुरू होईल. हे बघा आपल्याला 400 ते 450 पायऱ्या आपल्याला इथून चालत जायचं आहे. चलो, बाकी इथे तुम्हाला रस्त्यात असं लिंबू पाणी वगैरे व्यवस्था आहे. हे बघा आपण आता पुढे आलो ना तर इथून आपल्याला असं आतमध्ये राईट मारायचं आहे. शॉर्टकट आहे म्हणतात हा. आणि पुढे जाऊन पण तुम्ही जाऊ शकता, पण आता इथे लिंबू सरबतवाला आहे आणि इथून असं आपण राईट मारून जायचं आपल्याला. ठीक आहे, बघूया. आणि हा सरळवरती गायमुखच्या इथे रस्ता जातो. हा या रस्त्याने पण तुम्ही वरती जाऊ शकता, गायमुखच्या इथे जातो. आता आपण इथे मध्येच राईट मारून पुढे जाऊया. चला, हर हर महादेव. आता इथे आपण चालत आलो, तो पायरी मार्ग होता. आणि आता इथे बघाल तर सगळा आता आपला असाच मार्ग आहे, दगडातून दगड दोंडे आहेत, सावकाश चालावं लागेल आता. ठीक आहे, बाकी गर्दी बघू शकता किती येते ते. हे बघा आपल्या मोरे काकी कशा चालतायत. मोरे काकी ओके आहे ना?
मी तिथे जायला गेलो ना, असंच होता सगळा रोड. मध्ये पहिलं मध्ये सुकं होतं, नंतर.
हे बघा इथे आपल्याला एक असा हा ओढा लागतो, तुम्हाला मगाशी मी सांगितलं. पाणी आता कमी झालंय थोडं,
क्रॉस करायचंय.
पाण्यातून क्रॉस करायचं आहे. पाहू शकता आता हे बघा.
हे रियांश उड्या मारू नकोस हा.
बाकी पाहू शकता आजूबाजूला सगळं जंगल आहे, खूप छान वाटतंय. नैसर्गिक ट्रेक करतोय आपण. महादेवाची स्वयंभू पिंड आहे. चला, हर हर महादेव. पाणी आहे तसं आहे बघा, आवाज येतोय पाण्याचा. तुम्हाला आता कॅमेऱ्यात येतोय की नाही आयडिया नाही मला, बाकी पाणी तर आहे. काय गिरनारी.
जय गिरनारी, जय गिरनारी. हे बघा आपल्या मोठ्या काकी कशा येतात, म्हणजे यांचं बघून तुम्ही पण येऊ शकता.
नंदू काकी.
परत आपण येतात बघा, दगडाचा रस्ता आहे, कठीण आहे, हळूहळू सावकाश पाय टाकून आपल्याला चालायचं आहे.
फक्त पाय उचलताना पाठीमागे.
हे बघा मित्रांनो, मंदिर आता दिसतंय, खूप जवळ आहे, जास्त वेळ नाही लागला. तुम्ही जर कंटिन्यू चालत याल ना तर तुम्हाला अर्धा तास पण नाही लागणार. आम्ही बरोबर 9:45ला सुरुवात केलेली हे बघा, 10:45 झालेत. एक तासात आम्ही पोचलो. आम्ही स्लो स्लो आलो ॲक्च्युली. हे बघा या सगळ्या आहेत ना, यांच्यामुळे आम्ही हळूहळू चालत आलो, एका तासात आलो. तुम्ही कंटिन्यू चालत याल तर अर्ध्या तासात आरामात पोचाल.
आज यांच्यामुळे आम्हाला जय जटाधारीचं दर्शन भेटलंय.
जटाधारी शंकरांचा ना कधी करणार आपण?
किरण बेस्ट, किरण बेस्ट.
ओ चला चला. हे बघा मंदिर समोरच आहे, जवळ आहे मंदिर, येऊ शकता तुम्ही, नक्की या, नक्की या.
रात्री किरण आणि हा बोलला म्हणून.
फायनली आपण Jatashankar महादेव मंदिराच्या इथे पोचलो आहे. हे बघा श्री Jatashankarmahadev, हर हर महादेव, ओम नमः शिवाय. आता आपण जाऊन पुढे दर्शन घेऊया. बाकी आपली मंडळी येत आहेत हळूहळू. बघा हे येतात म्हटल्यावर तुम्ही पण आरामात येऊ शकता. चलो आपण इकडे आलो तर इथे आपल्याला महाप्रसाद पण असतो, लक्षात ठेवा. आपण आता इथे आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया. बाकी आपली मंडळी येतात तिथे थांबले. क्षेत्र महंत पूर्णानंद गुरु बालानंद यांचं मंदिर आहे. हर हर महादेव.
चिंतन श्री गुरुदेव दत्त.
हे बघा इथे आता यांची आरती चालू आहे. ते बघा समोर आहे ते Jatashankarmahadev मंदिर. हर हर महादेव, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर महादेव. इथे आतमध्ये आपल्याला सोडत नाहीत, प्रवेश आतमध्ये आपल्याला देत नाहीत, तर आपण इथूनच बाहेरून दर्शन घ्यायचं महादेव. बाकी आतमध्ये तुम्ही मंदिर पाहू शकता. आता वाजलेत किती, घड्याळ बंद आहे.
आणि ही जी शंकराची पिंड बघताय ना, वरती दगड आहे आणि दगडात छोटीशी गुफा टाईप आहे आणि त्या दगडाला असा पूर्ण चंदेरी असा कलर मारला आहे. खूप छान दिसते पिंड. बघा महादेव, जटाधारी महादेव मंदिर, जटाधारी शंकर, हर हर महादेव. आपण आता ऐक दर्शन घेतलं महादेवांचं, आता आपण तिकडे पुढे बघूया काय आहे, आजूबाजूचा परिसर बघूया. ऐक स्वामी महादेव मंदिर, हे परशुराम, हे बघा इथे परशुरामांची मूर्ती पण आहे, तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे. तर आपण आता इथे महादेवांचं दर्शन घेतलं पिंडीचं. तर इथे वरती राजराजेश्वरी पीठ आहे, तर इथे वरती मंदिरं सगळे चाललेत, आपण पण जाऊन आता दर्शन घेऊया. चला. राजराजेश्वरी पीठ, हर हर महादेव, ओम नमः शिवाय. आपण आता Jatashankar महादेवांचं दर्शन घेतलं, तर इथे महाप्रसाद असतो. हे बघा, आता त्यांच्या ज्या महाप्रसादामध्ये आपलं पूर्ण पोटभर जेवण होतं, चपाती, भाजी, भात, डाळ आणि गोडला बुंदी आहे. आता आपण जाऊया महाप्रसाद घ्यायला. तर मंडळी बघा, इथे जटाशंकरला आलात ना तर असं इथे महाप्रसाद आहे, चपाती, भात, डाळ, भाजी, मिरच, बुंदी आणि हा गाठिया. खूप छान असा महाप्रसाद आहे, चवीला खूप चांगला आहे आणि महत्त्वाचं म्हणजे इथे आल्यावर तुम्हाला महाप्रसाद मिळतो, ती मोठी गोष्ट आहे. तर नक्की या, ह्याच्या दर्शनाचा आनंद घ्या, जटाधारी शंकरचं महादेवांचं दर्शन घ्या. चला तर मग मंडळी, हा माझा व्हिडिओ मी इथे थांबवतो. Jatashankar महादेवांचा व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला तर नक्की गिरनारमध्ये आलात तर नक्की इकडे दर्शनासाठी या. चला भेटूया गिरनारच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. हर हर महादेव.